सुरेश धसांनी एक धक्कादायक आरोप केलाय. खोक्या प्रकरणात विलन करून हत्या करण्याचा कट होता असा आरोप Suresh Dhas यांनी केलाय. दरम्यान या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी विजय वडेट्टीवार यांच्याकडून करण्यात आली आहे. तर दुसरीकडे धसांच्या आरोपानंतर दमानिया यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. बघूया.
परस्पर बिश्नोईच्या हाताने यांचा जर काटा काढता आला तर काटा काढून टाकायचा.
तर त्यांच्या जीवाला जर कुठून धोका असेल आणखी, तर माझी विनंती Maharashtra सरकारला, मायबाप सरकारने त्यांच्या जीवाचं रक्षण केलं पाहिजे.
भाजप आमदार सुरेश धसांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. सतीश भोसले उर्फ खोक्या प्रकरणात मला विलन करून माझ्या हत्येचा कट रचण्यात आला होता असा खळबळजनक आरोप सुरेश धसांनी केलाय. राजस्थानातून 4 बिश्नोई समाजाच्या लोकांना आणून माझा काटा काढण्याचा प्रयत्न होता असा धक्कादायक दावाही त्यांनी केलाय.
मोर्चा काढायचा एक तकलादू 200-250 समर्थकांचा, त्यांना कोणीतरी पैसे पुरवायचे, त्यांना त्यातल्या 10-20 लोकांना उपोषणाला बसवायचं. कोणी बसवलं उपोषणाला मुंबईला? उपोषणाला बसल्यावर राजस्थानवरून त्या कोणत्या समाजाचे लोक, बिश्नोई समाजाचे 4 लोक आणायचे. कशासाठी आणले ते? म्हणजे ही आयडिया कोणती आहे की परस्पर बिश्नोईच्या हाताने यांचा जर काटा काढता आला तर काटा काढून टाकायचं, कोण हरण आणायचं आणि हरण आणून बिश्नोई समाज आणायचं, लगेच Lawrence Bishnoi, आणि मग तिथं उपोषणाला बसायचं Lawrence Bishnoi, बिश्नोई समाजाचे लोक कोणी यांचे विमानाचे तिकीट काढले, कोणी यांना मुंबईला बसवलं, कोणा कोणाला बसवलं, याची संपूर्ण चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना, म्हणजे माणसाचे काटे कसे काढायचे असे नवीन उद्योग मला वाटतं.
आता त्यांच्याच पक्षाचे आमदार सांगत असतील की मला मारण्याचा कट होता, आता ते बेजबाबदारपणे तर नक्कीच बोलणार नाहीत, त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असेल किंवा त्यांना काहीतरी कळलं असेल त्याच्यामुळे ते बोलत असतील. तर त्यांच्या जीवाला जर कुठून धोका असेल आणखी, तर माझी विनंती Maharashtra सरकारला, मायबाप सरकारने त्यांच्या जीवाचं रक्षण केलं पाहिजे. आणि तसंच म्हणजे अभ्यासू नेतृत्व आहे, ते काही खोटं बोलणार नाही.
सुरेश धसांनी केलेल्या आरोपांनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तसंच या प्रकरणाची पोलिसांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी सुरेश धसांनी केली आहे. तर धसांनी केलेले आरोप गंभीर असल्याचं वक्तव्य विजय वडेट्टीवारांनी केलंय.
आम्हाला कळतंय ना कोण कोणाचं प्रकरण उचवतं. खोक्या हे निमित्त मात्र आहे, निमित्त मात्र आहे. त्याच्या आडून बिश्नोई समाजापर्यंत जायचं हे कोणाचे डोके आहेत हे एकदा मला मुख्यमंत्र्यांकडून तक्रार करून, आणि माझं मत आहे की पोलिसने स्पेशल पोलीस नेमून याची चौकशी करावी.
सत्तेतील व्यक्ती ज्या पद्धतीनं एकमेकावर आरोप करतायत याचा अर्थ स्पष्ट आहे की गुंडगिरी करणारीच माणसं आता सत्तेमध्ये सहभागी झाली आहेत.
हा अत्यंत गंभीर आरोप आहे. याची उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे आणि त्यातलं तथ्य हे शोधलं पाहिजे. कोणत्याही लोकप्रतिनिधीवर एकमेकावर आरोप होत असताना खुनापर्यंत, हत्या करण्यापर्यंत जर षडयंत्र रचलं जात असेल असा सुरेश धसांचा आरोप असेल तर मला वाटतं सरकारने गंभीर दखल घ्यावी.
सुरेश धसांनी केलेल्या आरोपानंतर अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागलंय. लोकांची सहानुभूती मिळावी यासाठी धसांचा हा स्टंट असल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. दरम्यान दमानिया यांच्या टीकेनंतर धसांनीही त्यांच्यावर पलटवार केलाय.
लोकांची सहानुभूती मिळावी म्हणून हे त्यांनी केलेला हा खटाटोप आहे असं मला दिसतंय. मला त्याच्यात कुठेही तथ्य वाटत नाही. तथ्य असेल तर त्यांनी नक्कीच पुढे आणावं. कट करत होते मला मारण्याचा, हे मला कुठेतरी कथाकल्पित वाटतंय. मला असं वाटतं की आता धनंजय या सगळ्या प्रकरणानंतर Suresh Dhas हे मोठ्या प्रमाणात हिंदी पिक्चर बघत असावे, तर त्याचे डायलॉग्स ते नेहमीच वापरतात, पण आता हे सगळं बंद करावं अशीच मी विनंती त्यांना नक्कीच करेन.
दमानियाताई आणि ते तृप्तीताई त्यांना याच्यातलं खाचा खोचा हे काय माहिती नाही, तर त्यांना कशावर बोलायचं आणि ते काही बी बोलतात. खोक्याच्या प्रकरणात हे अडचणीत, अरे कशाच्या अडचणीत आलो, माझा काय संबंध त्याच्याशी? त्याचं बिचाऱ्याचे जे काही हे असेल तर त्याचं तो सजा भोगतो ना, त्याच्याशी माझा कुठला काही संबंध नाही.
सतीश भोसले उर्फ खोक्या हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे. खोक्या हा सुरेश धसांना हरणाचं मटण पुरवायचा असा आरोपही करण्यात आला होता. मात्र सतीश भोसलेनं हरणांना मारलं नाही, घरात सापडलेलं मटण डुकराचं होतं असा दावा खोक्याची पत्नी तेजू भोसलेंनी केलाय.
रानडुकराचं मटण होतं, म्हणजे आमचं हरणं मिरणाचं मटण नव्हतं, ते रानडुकराचं होतं. आमच्या देवाचा कार्यक्रम होता, बोकडा तुळजापूरच्या आईचा देवदेव कार्यक्रमचं ते मटण होतं, ते देवाचं.
सुरेश धसांनी केलेल्या आरोपांनंतर वेगवेगळ्या चर्चांना तोंड फुटलंय. या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील सुरेश धसांनी केली आहे. त्यामुळे पोलिसांच्या चौकशीत नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, बीड.